या आठ टिप्सचा वापर करून व्हा सासूरवाडीचे फेवरेट जावई. लग्नानंतर बायकोने आपल्या आई-वडिलांची काळजी घ्यावी अशी अपेक्षा प्रत्येक मुलगा करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या नवऱ्यानेही आपल्या माहेरच्या लोकांशी छान वागावे असे नव्या नवरीला वाटत असते. प्रत्येक मुलगा हा त्याच्या आईचा लाडका असतो, पण तो सासूच्याही आवडता आहे का, यावरून त्या मुलाला नाती जपता येतात की नाही हे ठरत असते. लग्नानंतर प्रत्येक मुलाचे त्याच्या सासरी लाड होत असतात. त्यामुळे आपणही बायकोच्या घरातल्यांची काळजी घ्यायला हवी असा विचार मुलांच्या मनात येतो. जावयाला मुलगा मानायची परंपरा असलेल्या आपल्या देशात एक उत्तम जावई ही ओळख मिळवायला काही प्रमाणात मेहनत घ्यावी लागते. चांगला जावई होण्यासाठी काय करावे हे नवीन नवीन लग्न झालेल्या तरुणांना ठाऊक नसते. काय करून आपण आपल्या सासरी लोकप्रिय होऊ हा विचार एकदा तरी प्रत्येक तरुणाच्या मनात आलेला असतो. सासरवाडीचा लाडका जावई होण्यासाठी या सर्वसाधारण गोष्टींवर लक्ष द्यावे. फर्स्ट इम्प्रेशनचे पारंपरिक तंत्र. बरेचसे लोक पहिल्या भेटीवरून किंवा पहिल्या अनुभवावरून इतरांना जज करतात. लग्नाच्या बाबतीत पहिल्या भेटीवरूनच गोष्टी पुढे जाऊ शकतात. तुमचे भावी सासू सासरे तुमच्यासोबतच्या पहिल्या भेटीवरून तुम्हाला जज करत असतात. म्हणून त्यांना पहिल्यांदा भेटण्यापूर्वी चांगले कम्फर्टेबल कपडे घाला. त्यांना भेटताना आत्मविश्वासाने त्यांच्याशी बोला. तुम्ही लव्ह मॅरेज करणार असाल तरी ही गोष्ट अधिक महत्त्वपूर्ण असेल. तुम्ही पहिल्या भेटीतच त्यांना आवडलात तर तुमच्या लग्नाची मोहीम फत्ते झाली असे समजून जा. लग्नानंतर पहिल्यांदा सासरी जाताना काय करावे? लग्न झाल्यानंतर जेव्हाही तुम्ही बायकोसोबत सासरी जाल तेव्हा छान कपडे घालून व्यवस्थितपणे तयार होऊन जा. तेथे गेल्यावर सर्वांशी बोला. एकट्याने एका जागी बसून राहण्याऐवजी सगळ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करा. ऑफिस किंवा इतर कामे तेथे करू नका. घरात सासू सासरे यांच्यासोबत इतर मंडळी असल्यास त्यांच्याशी बोला, पण बोलताना स्वतःची मर्यादा ओलांडू नका. घरातल्या मोठ्यांच्या पाया पडायला विसरू नका. लहान मुलांसाठी खाऊ घेऊन जा. बायकोशी भांडण झाल्यास सासरी त्याबद्दल कोणतीही गोष्ट न बोलता घरी आल्यावर त्यावर तोडगा शोधा. सासू सासऱ्यांची पर्सनल प्रॉब्लेम्स सतत शेअर करू नका. अतिहुशारी दाखवत सुपरमॅन बनू नका. लग्नानंतर सासरी गेल्यावर आपण किती श्रेष्ठ आहोत हे दाखवायची इच्छा प्रत्येकाला होत असते. सासरकडच्यांनी आपले कौतुक करावे असे प्रत्येक नव्या नवऱ्याला वाटत असते. अशा वेळी तुम्ही संपूर्ण आयुष्यात जे काम कधीही केले नाही ते करायला उगाच होकार देऊ नका. याने विनाकारण सर्वांसमोर तुमची फजिती होऊ शकते. सासरी अतिहुशारपणा दाखवायची गरज नसते. त्यामुळे मी किती बिझी असतो हे सासरच्या लोकांना सांगणे टाळा. पोरकटपणा करू नका. तुम्ही जसे आहात तसे तुमच्या बायकोला आणि तिच्या आई-वडिलांना आवडला आहात. त्यामुळे त्यांचे मन जिंकण्यासाठी दुसऱ्या गोष्टी करायचा प्रयत्न करू नका. तुमच्या साध्या वागणुकीनेही तुम्ही त्यांचे लाडके जावई होऊ शकता. काही वेळा या प्रयत्नांमध्ये नवखे नवरे सासरी गेल्यावर विचित्रपणे वागतात. जावई असल्याने तुमचा पोरकटपणा सासरकडचे लोक सहन करू शकतात, पण अशाने त्यांच्या मनातील तुमची प्रतिमा बिघडू शकते. म्हणून काहीही करण्याआधी थोडा विचार करा. सासरी गेल्यावर कसेही वागू नका.
तुम्ही जास्त दिखावा न करता जबाबदार पुरुषांप्रमाणे वागलात तर तुमच्यामधली मॅच्युरिटी दिसून येईल. मॅच्युरिटीचा अर्थ नेहमी गंभीर चेहरा करून बसणे असा घेऊ नका. जावई असलो तरी तुमचा मुलगा आहे असे म्हणा. भारतीय घरामध्ये जावयाचे लाड पुरवले जातात. सासरी गेल्यावर जावयाला अधिक महत्त्व प्राप्त होते. आपल्याकडे जावयाला मुलाप्रमाणे वागवले जाते. त्यामुळे तुम्ही ज्याप्रमाणे स्वतःच्या आईवडिलांचा आदर करता त्याप्रमाणे सासू सासऱ्यांशीही आदराने वागा. शक्य झाल्यास नात्यांमधली औपचारिकता टाळण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही औपचारिकपणे त्यांच्याशी वागत राहिलात तर सासरच्या लोकांना त्याचा त्रास होऊ शकतो. लग्नानंतर तुम्ही त्या कुटुंबाचा भाग झाला आहात हा विचार बाळगून त्यांच्याशी प्रेमाने आणि आदराने वागा. सासरी गेल्यावर पाहुणचार घेत घरातच बसून राहू नका. एकूणच घरातली औपचारिकता संपवण्यासाठी सासू सासऱ्यांना बाहेर फिरायला घेऊन जा. तुम्ही त्यांच्यासोबत एका लोकल मार्केटमध्ये जाऊ शकता. त्यांना घेऊन प्रसिद्ध हॉटेलमध्ये जाऊन डिनर करू शकता. त्यामुळे ते तुमच्यासोबत अधिक कम्फर्टेबल फील करतील. शक्य झाल्यास तुमचे कुटुंब आणि सासरीकडची मंडळी एकत्रितपणे फिरायला जा. नात्यांमधील मर्यादा ओलांडू नका. प्रत्येक नात्यामध्ये काही गोष्टी अप्रत्यक्षपणे मांडलेल्या असतात. नात्यामध्ये न दिसणाऱ्या मर्यादा असतात, त्या कधी ओलांडू नये. सासरी गेल्यावर सुरुवातीचे काही दिवस तुमच्याशी तेथील लोक मस्करी करू शकतात. त्यामुळे समोरच्या व्यक्तीशी बोलताना स्वतःवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करा. तसेच तुमच्या बोलण्याने समोरच्या व्यक्तीला वाईट वाटणार नाही यावरही लक्ष द्या. तुम्ही कसे आहात हे तुम्ही कसे वागता यावर ठरत असते. जर मस्करीच्या नादात तुम्हीच मर्यादा ओलांडून वागलात तर सासरच्या मंडळींच्या नजरेतून तुम्ही उतराल. मस्करीची कुस्करी करू नका. विनोदाने लगेच चिडू नका. सासरी गेल्यावर तुमची मजा घेणारे किंवा तुम्हाला चिडवणारे बरेचसे नातेवाईक तुम्हाला भेटतील. काही वेळेस तुमचे सासू सासरेही तुमची मस्करी करू शकतात. समोरची व्यक्ती मस्करी करत आहे हे समजून घ्या. विनोद झाल्यास त्यावर हसा. शक्य झाल्यास तुम्हीही मर्यादा सांभाळून विनोद करायचा प्रयत्न करा. लगेच रागवून चिडून बसू नका. सासरी गेल्यावर कधीही व्यसन करू नका. धूम्रपान करणे किंवा मद्यपान करणे हा त्या त्या व्यक्तीचा प्रश्न असतो, पण सासरी गेल्यावर या गोष्टी करू नका. यामुळे एकूण वातावरण बिघडू शकते. व्यसनाच्या सवयीमुळे सासू सासऱ्यांसमोर तुमचे इम्प्रेशन बिघडेल. म्हणून सासरी गेल्यावर व्यसन करणे टाळा. या सवयीमुळे तुम्हाला भविष्याची चिंता नसल्याचे दिसून येते. याने आपला निर्णय चुकला असेही सासरच्या माणसांना वाटू शकते.